पोलिसांनी किती जवळशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी एकजूट आपण आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं मी नेहमी मागच्या पाच कोणी घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालू आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि सगळं एक आमदार आहे ठिकाणला Mamma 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 आजचं जे आंदोलन आहे ते आता आज आपण थांबवूया आपल्याला आपल्याला जे आवश्यक होतं आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने हा मेसेज महाराष्ट्रात दिला जिथे कुठे असा दबाव टाकण्याचे तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर रस्त्यावरील सगळ्यांना कळलं हे जर ठेण्यात घालून असेल तर तुम्ही विचार करा काय घडलं असतो ફોન કાઢ લક્ષ એકત્રો મરાઠી સામે એકત્ર सगळे एकत्र એકત્ર مانه بره کرن زمانه ما باه جماهت اپن مراتيي کرن समिती تا حقلا ساتن اي ناد کرن سولو پڪو ڪرايو جول ديرو ها جي مارش جي دفتري دفتري سلام سلام سلام